नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान दिले जाते व जिल्ह्यातील अनेक शेतकरी अनुदानापासून वंचित होते. लोकप्रतिनिधी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडण्यात आल्या विषयानंतर शासनाने परिपत्रक जाहीर केले होते मित्रांनो. आणि मात्र यामध्ये एका वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी यंदा तयार केलेला आदेश आहे. तीन वर्षात फक्त एकदाच कर्जमुक्ती योजना अंतर्गत उचल केलेल्या छत्तीस हजार शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे मित्रांनो. नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पो प्रोत्साहनपर लाभासाठी आणि दोन हजार सतरा, अठरा, एकोणावीस व वीस या कालावधी विचारात घेता कर्जमुक्तीच्या मुद्दलवर जास्तीत जास्त पन्नास हजार प्र हजारपेक्षा कमी असल्यास अठरा, एकोणीस, वीस या वर्षात मुद्दलच्या रकमेत हा लाभ दिला जातो. आतापर्यंत जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना सहा हजार चौ चौवेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयाचा निधी मिळाला आहे मित्रांनो. उर्वरित ऐ उर्वरित ऐंशी हजार शेतकऱ्यांना खातेवर अपात्र असल्याची शक्यता होती. पावसाळी अधिवेशनात अकरा हजार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात विषय संपला. उर्वरित एक लाख शेतकरी खात्यांना लाभ मिळणार का असा प्रश्न होता. यासाठी अधिवेशनात आमदार पी एन पाटील यांनी विषय मांडला. यानंतर शासनाने परिपत्रकाद्वारे वे वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना यंदा दोन दिवसात तपासून केलेला यासाठी सगल ही दिवस सुट्ट्याचा असताना सचिवांना सुट्ट्या रद्द करून काम करावे असे आदेश दिले. डी डी आर कार्यानुसार आणि कार्यालयाकडून आदेश घेता पोर्टलवर सुरू होतात. पोर्टलवर यंदा अपलोड करण्यात आले मित्रांनो. तीन वर्षात दोनदा कर्ज घेतलेला असे चौदा हजार शेतकरी खातेदार फक्त लाभ मिळणार आहे मित्रांनो.